मुंबई महापालिका निवडणुकीबाबत उद्धव ठाकरेंनी मोठं विधान केलंय. मुंबई पालिका पुन्हा जिंकू असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. मुंबई पालिकेवर आपलाच झेंडा फडकणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. सत्ता नसली तरी रस्त्यावरील ताकद असल्याचंही ठाकरेंनी म्हटलंय. मुंबई महापालिका जिंकण्याचा उद्धव ठाकरेंनी विश्वास व्यक्त केला. तर शिवसेना तळपती तलवार आहे, हात लावू नका असा इशाराही उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना दिलेला आहे.
सत्ता काही काळासाठी होती, पण महापालिका सतत आपल्याकडे होती आणि यापुढे सुद्धा राहणार आहे. पण आता तर काहीच नाहीये. मग बैठक कशासाठी घ्यायची? बैठकीला येणार कोण? पण मला तुमचं कौतुक एवढ्यासाठी वाटतं की सत्ता जरी नसली तरी रस्त्यावरची ताकद आपल्याकडे आणि ती ताकद तुमच्या माध्यमातून आज सुद्धा कायम आहे, याचा मला अभिमान आहे. कोणाला वाटत असेल की शिवसेनेकडे काय आहे, तर काय आहे ते काल सुद्धा महाराष्ट्राने आणि देशाने पाहिलेलं आहे. शिवसेना ही जिवंत आहे, शिवसेना ही तलवारीसारखी आहे, तलवार धारदार आहे, हात लावायला जाऊ नका. लांबून तळपती तलवार बघायला फार बरं वाटतं, हात लावायच्या भानगडीत कोणी पडू नका.
Zee चोवीस तास.